राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि आज आहे बैलपोळा आणि तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा बैलपोळ्याच्या माझ्याकडून आणि माझ्या आजी लोकांकडून तर मिळतीलच तुम्हाला. आणि आज खरंच प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी बैलाची जोडी असती, गायी असतात, म्हशी असतात, तर त्यांना छान आंघोळ घातली जाते, त्यांचे शिंग रंगवले जातात, त्याला फुगे बांधले जातात, झाल घातली जाते, चंगाळे घातले जातात. खूप छान सण करतात लातूर भागात. तिकडं तर अजून कुण्या कुण्या ठिकाणी कसं कसं करतात मला नाही माहिती, पण मी लहान होते तेव्हा बघितलेलं आहे की बैल रुसतात आजच्या दिवशी, मग त्यांना पाच पाच दहा दहा अकरा अकरा पोळ्या खायला घालतात. तर खूप आजच्या दिवशी त्यांची काळजी घेतली जाते, त्यांना आंघोळ घातलं जातं, रंगाचे धब्बे त्यांच्या शरीरावर दिले जातात, काही काही काढलं जातं. आणि मस्त आजच्या दिवशी फक्त त्यांना आराम, म्हणजे कालपासूनच असतो आज काल आराम. त्यांना कोणीही शेतात नांगराला झुपत नाहीये त्यांना, म्हणजे आजच्या दिवशी त्यांचा खरा सण आहे बैलांचा. तर बैलपोळा आहे आज आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. अजून एक सांगायचे की तुम्ही खूप छान त्या ताईला मदत केली, काय का हो ना तिच्यापाशी जमले थोडेसे पैसे, चार पाच हजार रुपये. आणि ती म्हटली ताई खूप झाले आम्हाला, आता आम्ही आमच्या ह्याच्यावर काम करू. कसं असतं, पोटात अन्न असेल तर माणूस दिवसभर काम शोधल, घरात अन्न खायला नाही तर काम शोधणार कुठं? दहा रुपये तिकिटाला नसतील तर इळभर पोटात अन्न नसल्यावर चालणार किती आणि काम शोधणार किती? तर ते म्हटले ताई आम्हाला खूप झालं, आम्ही आमचं काम करूनच. आणि त्यांचं पहिल्यापासूनच होतं की मला काम पाहिजे ताई, मला कुठेही काम बघा. तर त्यांना कामही आपल्या ह्याच्यातून कुणातरी एका ताईने बोलवले वाटतं बिरोमध्ये तिकडं, तर कामालाही ताई जाणार आहे. तर आणि ती बिचारी खरंच खूप, आपण छोटीशी मदत करून त्यांना पुढं पुश केले की बाबा तुम्ही जा, तुम्ही काम करा, तुम्ही तुमचं स्वतंत्र आणि स्वावलंबी जगावं माणसाने. मी प्रत्येकाला शिकवते की आणि थोडीशी मदत करायची, त्या थोड्याशा मदतीने खूप लोक पुन्हा पुढं जातात. त्यांना एक आधार पोहोचतो की बाबा हां आम्हाला कोणीतरी मदत केली, आम्ही आज इथपर्यंत आलो. आज ती तिकडच्या दोन बायका, त्यांचे मुलं शाळेचं आपण तुम्ही बघितलं असेल, तीही थोडीशी मदत केली. आता मासे विकते खूप छान रस्त्याला बसून, माशासाठी ते तिचं सगळं भांडवल तिनं केले, मासे विकते. ते सांगते ताई तुमच्यामुळे आम्ही खचलो नाही, हारलो नाही, आम्ही पुढं चाललोय आमच्या दोन्ही मुलांना तिन्ही मुलांना घेऊन. हे पण ताई म्हणली की ताई मला असं नाही करायचं न्यायचं, मलाही काम करायचंय, माझं माझं मला पोट भरायचं माझ्या दोन मुलांचं. पण खरंच काही नसल्यावर पण आपण कुणाच्या तरी आधारा जातो, मग थोडीशी मदत करायची आपण आणि प्रत्येकाचं दुःख दूर व्हावं आणि कुठल्याच ताईवर अशी वेळ नाही यावं. चला तर आजी लोकांना भेटू आपण. तर हा काढलाय आटा, आटा मळायचा आहे. आणि आज म्हणलं पोळा पण आहे आणि पुरणपोळी खाऊन लई दिवस झाला आपल्या आजी लोकांना, तर म्हटलं वैशू थोडंसं पुरण घालूया. रांगोळ वगैरे घातलेली आहे, आबाळ भरपूर आले असं, आणि पुरणामध्ये गूळ वगैरे घातलाय, सगळं केलंय. म्हणून आजी मंदाई अक्का इकडं बसलेले आहेत, पुरण इकडं शिजते. आता मला आमटी फोडणी टाकायची, खूप आवडीने आमटी खातात माझ्या हातची, आई आमटी कर, आई आमटी कर म्हणतात. आणि पुरण चांगलं शिजलं, एकदम गाळ असं झालंय.
आमचा स्वयंपाक लवकरच होतो, अकरा बारापर्यंत आम्ही करतो. आणि हे पुरण पाणी तापवले अजून, कोणी आजी आंघोळीची असेल तर म्हणून. आणि आमटी फुडणी टाकायची. आता ह्याच्यात चुलीत कांदा आणि खोबरं लसूण भाजून घ्यायचं काय, आणि मग करायचं आमटी. एकच नंबर आमटी होते, हाय का नाही अक्का? धुतले का कपडे ते? आंघोळ झाली? छान छान, डोसकं वगैरे छान. आ सर्दी कमी झाली का?
चहा पाणी झालं. हा झालं.
झाले ना. तर आज जरा आबाळ आहे.
पायाला चिखले पडले तर बाई बाई चिखले पडले तर पायाला.
काय झालंय? खोबऱ्याचं तेल लावायचं आणि हळद लावायची. हा हा. हे बघा कलावती आजी बकेटभर कपडे घेऊन आले.
धुणं झालं, आता आंघोळ करायला मी कुमार मावशी आंघोळ करायला.
तुझी आंघोळ नाही झाली का?
आता करते. आज धुणं धुतलं ना आम्ही, वाळते लवकर.
हा बर बर. आबाळ आले ना, आबाळाचं कपडे धुवून टाकलेत, वाळू घाला व्यवस्थित.
हा.
राम राम.
राम राम.
तर पूजा वगैरे झाले छानपैकी मस्तपैकी. आणि बाकीचं काय अजून इकडं चाललंय. आता भात घालायचा आहे बाहेर, घातला नाही, भज्याचं पीठ कालवायचंय. सगळी कामं अजून बरेचसे राहिलेले आहेत. हे बाहेर तांदूळ घालायला काढले तर. आणि ज्या दिवशी आपण पुरण घालतो, पोळ्या करतो, त्या दिवशी आपण आहे ना इंद्रायणीचा भात घालतो. आता हे इंद्रायणीची कणी आहे, म्हणजे चिकट भात, कारण आमटीत आहे ना मोकळा भात सपादला जात नाही. मग आमटी ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपण चिकट भात करायचं. तर आमटीमध्ये भात आणि भातामध्ये आमटी सपादली जाते. डाळीचं पीठ चाळते वाटतं वैशू. मला भजीचं पीठ कालवून म्हटलं घे बाहेर पटापटा तळून घेऊ आपण, कामं करून घेऊ. हा पसारा तर इकडं भरपूर असतो, रोजच असतो हा पसारा इकडं. तर आता जाऊन वरती येऊया, काय चाललंय बघू. राम राम.
राम राम रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी. काय चाललंय? झाली का आंघोळ कुमार मॅडम?
आंघोळ झाली, व्यवस्थित केली आंघोळ.
तिला ती कसं केलंय तिनं ते?
ते ना ती काढून त्याची फाडली.
पिन लावा, पिन लाव, पिन लाव.
पिन लावते मी. ती फाडून काढ, काही पुढे फाडून काढ आहे का?
हा फाडू दे आता, फाडू दे, फाडू दे. पिन लावा तिथं, पिन लावा.
किती छान दिसतं आंघोळ घातल्यावर.
पिन लाव, पिन लाव. झाली बरोबर झाली.
मागून बी लावा पिन, मागून बी लावा पिन, म्हणजे तिनं गाऊन काढत नाही. लावा तिथं माग पिन लावा गच, म्हणजे काढत नाही तिनं गाऊन.
मागं लावते.
साईडला म्हणजे काढत बी नाही काही नाही.
लाव गच लावा ना तिकडं पिन लावा. लावले का? तुझ्याकडले दे, मी तुला देते खाली गेल्यावर आहे ना, पाठवून देते पिन. काय चाललंय मग? होय सुंदर आजी बरी आहे का?
हा बरं.
आंघोळ केली का माई सगळ्यांनी? हा पायांची सूज कमी झाली तुझ्या?
झाली ना.
हम्म, छान झाले पाय उतरले की.
हा.
हा हा
चालत चालत ते जाते, नाही चालत फुगत.
हा चाललं तर. हा, इथल्या इथं फिरायचं थोडंसं वरच्या फिरले ना.
फिरते ना मग, इथे फिरतेच की.
पोटातली आग कमी झाली का जरा रात्रपासून?
हा झाले. रात्री लय झाली, लय आग, मी झोपच नाही फार.
हा ना, एवढी आग ना पोटात.
हा, मी तुम्हाला नाही म्हणलं का, लय पोट डांबार लय माऊ, लय पोट डांबार लय माऊ. आणि ते हा ना.
हा, तुला ते लघवीचा पण त्रास आहे ना, ती पण गोळी चालू केली ना तुला?
हा, आता होईन चट आपो.
हळूहळू होईल. काल खूप चांगलं तपासलंस.
सकाळी झाली, सकाळी झाली ना लघवी.
झाली ना? मग रात्री गोळी दिली ती ना अर्धी तुला, सरांनी सांगितली होती अर्धी गोळी द्या त्या आजीला, म्हणजे तिची लघवी साफ होईल म्हणून.
हम्म. हा हा
हं. ह्या आजीला गोळी नाही, काय नाही, काय नाही.
व्यवस्थित आहे.
होय,
बोलून द्यायला आई.
पहिल्यापासूनच नाही गोळी मला.
औषध नाही, गोळी नाही, काय नाही.
हं. लय झालं तर ह्या कोरोनापासूनच सुरू झाली उलची, नाही तर आपल्याला काहीच नाही, सुई नाही, फी नाही, काय नाही,
बघा,
ठीक नाही.
काय नाही.
त्या कोरोनापासून औषधं लय चालू झाले का नाही?
नाही, गोळ्या झाल्या चाल, औषधं काही नाही.
बघितलं का, कोरोनापासून चालू झाले म्हणते, बरोबर आहे की मग? लय तिला काहीच नाही. काल म्हणले ना डॉक्टर, तपासलं काहीच नाही, तिच्या फाईलवर बी काही नाही, तिचं ते मेडिकलचं काय आहे ना.
हा, काय नाही. अरे ती हे आता अशी ब- भटकली ना, अशी तिथं दवाखान्यात आलेली.
हा ना,
नाही तर ते तिला काय आजारामुळे आलेली का थोडीशी ती.
हा हा हा
ती काय आजारी होती, तिला कुठं सुई तरी लावलेली दिसते का तुम्हाला? हे बघा, मला चार दिवसामध्ये फार काळं निळं करून टाकलं का नाही तर?
हा.
मग आज बिगर आजाराचं केलं का?
तू आजारी आहे, तुला कोण म्हणते बिगर आजारी, पण तुला सांगते मी की ती बिनरोगी आहे, काहीच नाही ना.
नाही नाही, तसं ती प- बिनरोगी. हा
छकुलीला काय नाही, ह्या आजीला काय नाही. असे कवचित माणसं बघायला भेटतात.
हा
माझ्याकडे एक आजोबा होते सुंदर आजी, सेम हिना आले ना असेच होते. मला हे आल्यापासून त्यांची आठवण येते माहिती का. काहीच आजार नाही. मी म्हणते हो की ज्याला काही आजार नाही त्या आजीला, त्या आईला घरी सांभाळायला काय त्रास आहे? बरं आजार बी असला तरी त्या आईला काय सांभाळायला त्रास आहे? हिचं तर काहीच करावं लागत नाही. हिची ना सगळं संडास बाथरूमला सगळं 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 करते तिचे तिनं. तू पण बाकीचे बरेचसे लोक जातात, पण छकुली आणि ही दोन आजी कसलीच गोळी नाही. फक्त काय आहे ते पोटाला खात्यात बिचाऱ्यान बसतात, हरे राम हरे राम हरे कृष्णा करत. खूप कमी आहे मावशे ही अशा अवस्था बघण्यास म्हणजे खूप भाग्यवान आहेत ही लोक की यांना आता ह्या ह्याच्यामध्ये कसलाच आजार नाहीये. प्रत्येकाच्या घराने काही ना काहीतरी दुखणं आहे.
आहे आहे.
हा, ती गोळीच खात नाही म्हणली मी, खातच नाही.
हे कोरोनापासून लय बेकार झालं सगळं.
आ
सगळं कोरोनापासून बेकार झालं. हा, मला कारण तवा आहे ना, मला कोरोनाच्या टायमाला मणक्याचा त्रास होता.
कोरोनापासून बेकार झालं मणक्याचा.
हा, आणि मग तिच्यामुळे तर मला किती एवढं जोरात चालता येत नाही ना ताई.
हा हा, तुझं शरीर कापतं सारखं पण, थर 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 थर.
मन काय तर कापतंय. आत्ता कापायला लागलं या दुखण्यापासून, नाही तर कापत नव्हतं.
हा ना,
आणि ती येईन परत जागी होत आई.
हा ना.
आता ते बीपी बीपी
किती दिवस झालं हे अंग कापतंय तुझं?
मग आता ह्या पंधरा तारखेला महिना झाला.
एक महिना झाला तुझी थरथरी आहे, सगळं शरीर हालतं तुझं, मी बघते चालताना.
हा हा, तसंच होतंय ना. हा ना.
जाऊ दे, लघवीच्या वगैरे सगळ्या सगळ्या गोळ्या सरांनी चालू केलं तर.
नाही नाही, ते होईन आता हळूहळू कमी सगळं.
हां, आणि थोडासा व्यायाम करायचं.
हा.
शुगर आहे म्हणून बिना चप्पलचं तुला म्हणते खाली येऊ नको. कुमार मॅडम लय वेळ झालं उभारल्यात माझ्याकडं.
येऊ का?
हां
गोळ्या घेऊन येते म्हणजे खाली जायला मला.
येऊ का? आणि खाली जा.
गोळ्या घेऊन येते म्हणजे पीठ पीठ मळायचं.
आंघोळ केली का निर्मळ?
मग आंघोळ केली नाही मग व्यवस्थित आज न्हावून घेतलं व्यवस्थित.
केली ना? हां, न्हाली व्हय तू आज?
हा,
छान छान मस्त. सुशीला मावशीला पण आंघोळ घातली ना?
घातली डोक्यावर नाव घातली, तेल बिल लावले, ते डोके विचरायचं राहिले, सगळं व्यवस्थित केलं.
हम्म. हं. सुशीला मावशी गाऊन फाडू नको ना तू, सगळं गाऊन फाडून टाकायला लागली तू.
ती शिरवी गाऊन नवी ना सार फाडून टाकली ती.
कस काय करायचं?
मग तिला शिवा लागेल तेव्हा घालता येईल तिला. मग टाईम मिळाला शिवून टाकेल तेवढी गावान.
बर, आज काय आहे माहितीये का? काय आहे आज?
हा, पोळ्या केल्यात ना.
पोळ्या तर केल्यात, पण काय सण काय आहे आज?
बैल पोळा.
सण काय असं सण
हा, अरे हिला ध्यानात नाही बघा. बैल आज बैल पोळा आहे
बैलपोळा आहे, पण मा मला माहितीच नाही ना. का बाई येते जाते ते त्याच्यामुळे काय कळतच नाही आपल्याला, त्याच्यामुळं काय माहितीच नाही.
आणि कडक ऊन पण पडलंय बघा मस्त. मधीच ढगारा येतो आणि मधीच ऊन पडतं.
ऊन पडलं.
चला मग पोळ्याच्या मनावर सगळ्याला शुभेच्छा म्हणा, आशीर्वाद.
आज पोळ्याचा सगळ्यांना शुभेच्छा,
आशीर्वाद आशीर्वाद.
शुभेच्छा.
हा,
आशीर्वाद बी शुभेच्छा बी सगळ्यांना. आज पोळ्या खायच्या बघा. हा, मी पोळ्या करणार आहे, तुम्ही पोळ्या खा.
वा, बोलाय काय.
तू करणार आहे पोळ्या?
हा, मग पीठ मळून पोळ्या करते. आता केल्या के करायच्या म्हटलं नको करायला, आपल्याला लाटायच्या पोळ्या.
काय कर बाई कर,
चुकलं तर मॅडम आहेच आपली, असं नाही असं कर म्हणून. हा, करायचं
मग करायच्या. मग सगळ्याला पोळ्या खाऊ घालणार तुम्हाला?
केलं मग केलं मग जमतो, तर नाही केलं मग पण कर म्हणते.
आई आम्हाला आई.
आमटी करते का?
आपण केलं ना कसं काय ना होतं ना, करायचं.
आमटी करते का तू?
आमटी करते बस
स्वयंपाकाचं लय येड लागले आता एवढ्यात, मला स्वयंपाक करू द्या.
करणार.
बर कर.
मला शिकवा करते बराबर आमटी करते, पोळ्या करते, व्यवस्थित करून दाखवते तुम्हाला. चुकलं तर मॅडम सापडून घेते आमटी. हा,
बघ लय येड आहे कामाचं, पोळ्या स्वयंपाक सगळं करा वाटतंय तिला. कटाळा हा नाहीये म्हणून गुळी नाहीये. आठ वर्ष झालं तुम्हाला सांगते मी, आठ वर्ष झालं मंगल मावशीला आणि तिला कसलीच गुळी नाही. ही भगवंताची कृपा आहे.
करायचं ना आपलं कोणचं का ना करायचं का मग आवाज दिला उचलायचं, चुकू नाही तर नाही चुकू, चुकलं तर चुकलं पण काम करायचं आपलं. मग चुकलं तर हा मॅडम चुकलं माझं माफी करा असं म्हटलं म्हणजे समजून घेते, समजून घेतात आपण. हा
कोणी शिकवले तुला बोलायला?
हा,
बोलायला कोणी शिकवले तुला?
शिकवायला काय पाहिजे, आपलं डोकं चाललं मग बोलता येतं.
काय करावं? चला, टाटा बाय बाय करा.
Tata bye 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 आणि बाय बाय गुड माय.
Tata bye bye.
आमचा हिडू कायम पा, विसरू नका. आमचा हिडू चांगलाच राहणार आणि व्यवस्थितच राहणार.
Bye bye.
Like करा, कमेंट करा, पण आमचा हिडू पाहायचा.
Tata.
Thank you, bye bye.